राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांनी केली युवतींच्या समस्यांची पाहणी व युवतींच्या समस्या सोडवण्यासाठी कायम तत्पर. पुणे स्वारगेट इथं घडलेल्या घटनेनं बसेसमध्ये महिलांवर गैरगोष्टी करण्यात आल्या, तर सोलापूरच्या ठिकाणी सुद्धा असेच बसेस पडलेले आहेत. बुर्ला कॉलेजच्या समोर परिसर असलेल्या ठिकाणी कित्येक वर्षापासून बसेस पडल्या आहेत आणि त्या ठिकाणी काही वेगळ्याच गोष्टी होऊ नयेत यासाठी अगोदरच ॲक्शन घेण्यासाठी राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण दिदी माशाळकर यांनी कॉलेजच्या मुलींच्या समस्या ऐकल्या आणि त्या ठिकाणी वेगळी काही गोष्ट होऊ नये यासाठी प्रशासनाला विनंती केली की लवकरात लवकर बुर्ला कॉलेजच्या समोरच बसेसची व्यवस्था व स्वच्छता केली पाहिजे, अन्यथा आम्ही ॲक्शन किंवा कॉलेजच्या सर्व मुलींना घेऊन आंदोलन सुरू करू. या मुली सुरक्षित नाहीयेत, असं किरण दिदी माशाळकर यांनी म्हटलंय.
बुर्लाची या महाविद्यालयात शिकत आहे. आमच्या कॉलेजच्या समोर हे बसेस पडलेले आहेत. कित्येक वर्षापासून आम्ही हे बसेस पाहत आहोत आणि हे बसेस असं पडीक पडल्या कारणाने इथं कित्येक जण मुलं वगैरे येऊन काही ते जे घटना घडू नये ते घटना इथे घडतात, ते ते घडू नये या कारणाने मी दीदींना विनंती करते की हे जे आहे ना बसेस पडीक पडलेले, त्याच्यावर ॲक्शन घेऊन इथे जे अस्वच्छता आहे ते साफ करून आणि इथे एक कंपाऊंड बांधले पाहिजे, अशी माझी दीदींना विनंती आहे. आणि हे जेवढं लवकर होतील तेवढं बरं होईल, असं माझं आग्रहाची विनंती आहे दीदींना. धन्यवाद.
आर बुर्ला कॉलेजला मी व्हिजिट दिल्यानंतर मला इथल्या युवतींच्या, इथल्या मुलींच्या तक्रारी आल्या की कॉलेजसमोर ह्या बसेस आहेत, हे तुम्हाला दिसत आहे तिथं बसेस सगळे. तर सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामधले झालेली घटना, त्यासाठी आमच्या युवती, आमच्या मुली कॉलेज इथं समोरच असल्याकारणाने हे टोटली असुरक्षित आहेत आणि ह्याची लवकरात लवकर ह्या बसेसची स्वच्छता केली पाहिजे. इथं आमच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि ह्याचा लवकरात लवकर डिसिजन घेऊन काहीतरी केले पाहिजे. मी प्रशासनांना विनंती करते की याचा लवकरात लवकर ॲक्शन घ्यावे, नाहीतर आम्ही सर्व कॉलेजच्या मुली आंदोलनाला मैदानात उतरू आणि आमच्या पद्धतीने जसं आम्हाला ॲक्शन घ्यायचं आहे आम्ही त्या पद्धतीने निर्णय घेऊया. या मुली अजिबात सेफ नाही आहे मला असं वाटत आहे. तर त्याच्यासाठी मी यांची तक्रार ऐकलेली आहे, तर त्यामुळं मी आज या कॉलेजच्या ठिकाणी येऊन कॉलेजच्या मुलींसोबत हे तुम्हाला परिसर दाखवत आहे. इथं किती मुली इथं असुरक्षित.